सांगली लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांना निवडून देण्यासाठी प्रचारविषयक बैठक पार पाडली. आमचे प्रतिनिधी अमित तोरवे यांची पाहूया ही रिपोर्ट.
सांगली लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीमार्फत बहुजन हृदय सम्राट माननीय गोपीचंद पडळकर साहेब या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रिंगणात उतरलेले आहेत आणि त्यांना उदंड असा प्रतिसाद मिळतोय. प्रचाराच्या पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करतानाच प्रचंड असं शक्ती प्रदर्शन केलं होतं आणि त्या ठिकाणीच आमचा अर्धा विजय झाला होता. कारण कोणत्याही गाड्या वगैरे न पाठवता मतदार बांधव गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वावरती खुश होऊन लाखोंच्या संख्येनं त्या शक्ती प्रदर्शनामध्ये सहभागी झाला होता. त्यामुळं अर्धी लढाई आम्ही तिथंच जिंकलेली आहे आणि राहिलेली जी अर्धी लढाई आहे ती जिंकण्यासाठी पुन्हा प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये देखील लोकसभा मतदारसंघाच्या लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये देखील आम्ही वेगवेगळ्या बैठका या ठिकाणी आयोजित करत आहोत.
सांगली लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार श्री गोपीचंद पडळकर यांच्या प्रचाराच्या नियोजनाची बैठक आज या ठिकाणी जत नगरीमध्ये पार पडली. या ठिकाणी हजारो कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे या बैठकीत सहभागी झाले होते. कोणी काँग्रेसमधून आले, कोणी शिवसेनेमधून आले, कोणी भाजपमधून आलेले आहेत. आपापल्या पक्षांचे सगळे जोडे बाहेर ठेवून फक्त गोपीचंद पडळकरला लोकसभेत पाठवण्याचा चंग बांधून हजारो कार्यकर्ते आज या ठिकाणी मैदानात उतरण्याची शपथ आज या ठिकाणी घेतलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत या जत तालुक्यातून गोपीचंद पडळकरला पन्नास हजारच्या मतानं लीड देऊन लोकसभेत पाठवण्याचा चंग या जतच्या जनतेने बांधलेला आहे. ही जतची जनता जी आहे, जतमध्ये धनगर समाजाची मोठी संख्या आहे, लिंगायत समाजाची मोठी संख्या आहे, दलित आहेत, मुस्लिम आहेत, अगदी बारा बलुतेदार आणि अठरा पगड जाती जमातींचा हा हा जत तालुका आहे. त्यामुळे या ठिकाणी बहुजनांची फार मोठी लोकसंख्या आहे आणि म्हणून.
एक छंद गोपीचंद अशा घोषणा देत जनतेने एकमताने पूर्ण पाठिंबा दिल्याचं दिसून येतंय. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर माजी आमदार प्रकाश शेंडगे, वंचित आघाडीचे नेते अशोक बन्नेवर तसेच अमोल पांढरे यांची उपस्थित बैठक पार पाडली. राजेंद्र सिंगनूरसह अमित तोरवे व शिल्पा सिंगनूर.